हालेलुया.
बायबलमध्ये काय सांगितलं की पेत्राने असं ते येशूवर प्रेम केलं की तो मेलेला आहे.
येस.
काय झालेलं येशूसाठी?
मेला.
मेलेला आहे. ध्येय, लक्ष.
येस. येस.
काय कुठं होतं त्याचं लक्ष?
परमेश्वर.
हा, पहिलं लक्ष कुठं आहे?
बिझनेस.
माशाकडं. लूक वर्तमान 5व्या अध्यायामध्ये सांगितलेलं ना, लूक वर्तमान 5व्या अध्यायामध्ये सांगितलेले. हा वाचा.
नंतर असे झाले की लोक समुदाय त्याच्या जवळ गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गनेसरेत सरोवराच्या किनाऱ्याशी उभा होता. तेव्हा त्याने सरोवराच्या किनाऱ्याला लागलेले दोन मसवे पाहिले. त्यावरील कोळी खाली उतरून जाळे धुत होते. त्या मचव्यापैकी एक शिमोनाचा होता. त्यावरून चढून तो किनाऱ्यापासून थोडासा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मचव्यात बसून समुदायास शिक्षण देऊ लागला. आपले बोलणे संपवल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकार, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा.
काय दिलं त्यांनी? ओ, त्याचे नाव दिलेले आहे. कोणाला बसायला दिलेले आहे? येशूला.
येस.
आमेन. Hallelujah.
ओ येशूला काय म्हणतोय? हा कोणी साधारण व्यक्ती दिसत नाही.
येस.
कारण की दुसरं आपण जर असतो तर आपण म्हणलं असतं जायफळ.
नसते दिली.
काय म्हणला असतो?
नसते दिली.
जायफळ म्हणला असतो का नसतो? मावशी सिस्टर लक्ष द्या, म्हणला असतो का नसतो?
येस.
हा, तो काय म्हणला?
म्हणला असतो.
हा कोणीतरी वेगळा आहे.
Yes.
Praise the Lord. ज्यावेळेस येशू त्याच्याकडे आलेला आहे त्यावेळेस तो म्हणला हा कोणीतरी वेगळा आहे, हा कोणीतरी काय आहे? वेगळा आहे. त्याने येशूला काय केलेलं आहे? ओळखलेलं आहे.
Praise the Lord.
तुम्ही आणि मी ज्यावेळेस येशूला ओळखतो त्यावेळेस आपलं जीवन बदलत आहे.
Hallelujah. Amen.
Amen.
Hallelujah.
येशूला ओळखणं, येशूवर विश्वास ठेवणं, येशूच्या पावलावर पाऊल जीवन आपलं जगणं, त्यावेळेस आपण काय होत आहे? आशीर्वादित होत आहे.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
बायबलमध्ये काय सांगितलं पुढे वाचा.
मग आपले बोलणे संपवल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकार, मग येशू
हा, कोणाचं ऐकलेलं आहे? येशूचं ऐकलेलं आहे. येशूचं ऐकून काय करू लागलेला आहे?
परत खोल पाण्यात गेला.
हा, परत खोल पाण्यात गेला. खोल पाण्यामध्ये गेल्यानंतर काय केलं?
मग
बोला ना, बोला ना, बोला, वाचा वाचा.
मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा.
हा,
शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो.
येशूच्या सांगण्यावरून ऐकलं, जाळी सोडली, टाकली, पुढे परत
मग त्यांनी तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला
माशाचा मोठा काय लागलेला आहे? घोळका लागलेला आहे.
Praise the Lord.
आणि त्यांची जाळी फाटू लागली.
येशू जर असेल तर माशाचा काय होणार आहे? मोठा घोळका लागणार आहे. येशू जर असला तर तुम्हाला नोकरी लागणार आहे. येशू जर असणार आहे बिझनेस वाढणार आहे. येशू जर असणार आहे अनेक प्रकारचे काय होणार आहे?
Amen.
ब्लेसिंग येणार आहे, दावत येणार आहे.
तुमचं लक्ष येशूकडे पाहिजे.
Praise the Lord.
कोणाकडे पाहिजे? बोला ना, येशूकडे पाहिजे. असं करा, येशूकडे पाहिजे. हालेलुया. येशू काय सांगतो, देवाचे सेवक काय सांगत आहे, ज्यावेळेस तुमचं लक्ष तिथं असणार आहे, हो त्यावेळेस तुम्हाला काय भेटणार आहे? भरपूर प्रकारचे काय होणार आहे? ब्लेसिंग मिळणार आहे.
Praise the Lord. Hallelujah.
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 लहान मासा भेटला, मोठा मासा भेटला, एवढा माझ्या एवढा मासा भेटला, हा सुरमई भेटली,
हालेलुया.
वेगळे वेगळे.
झिंगा भेटला, अजून काय लॉबस्टर भेटलं. आंटी तुम्ही होते ना तिकडं, माहिती आहे तुम्हाला, सांगा ना अजून मासे.
मुंबईला.
हा, मुंबईला होत्या.
वाम.
हलवा, अजून काय बोला, बहिणीला माहिती आहे ना, बांगडा आहे, शिंगडा आहे, सगळ्या प्रकारचे काय भेटलेलं आहे, ओ, मासे भेटलेले आहे.
कोळंबी, बांगडा,
तुमचं ध्येय कोणाकडे पाहिजे? ज्यावेळेस तुमचं ध्येय येशूकडे असणार आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारचे आशीर्वाद भेटणार आहे. म्हणा ना, सगळ्या प्रकारचे आशीर्वाद भेटणार आहे. शेजारच्याला म्हणा, तुला पण आशीर्वाद भेटणार आहे, शाळेचे आशीर्वाद भेटणार आहे, उन्नतीचे आशीर्वाद भेटणार आहे, घराचे आशीर्वाद भेटणार आहे, जागेचे आशीर्वाद भेटणार आहे, संपत्तीचे आशीर्वाद, आरोग्याचे आशीर्वाद, हर एक प्रकारचे काय भेटणार आहे? आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद भेटणार आहे.
Lord. Amen. Hallelujah.
लक्ष, पेत्राचं लक्ष कुठे आहे?
येशूकडे.
आणि तेच लक्ष त्यांनी कोणाला लावायला लावलं?
मंडळीला.
मंडळीला लावायला लावलं. येशूकडे लक्ष पाहिजे ना.
आमेन. हालेलुया.
तुमचं लक्ष कुठं पाहिजे?
येशूकडे पाहिजे.
एवढं नको, आता एवढं मोठं दे, एवढा एवढा मासा नको, आता मोठा मासा दे. त्यांनी माशाकडे लक्ष दिलं का? नंतर बघा ना.
नाही.
काय त्याच्यामध्ये वाच पुढं.
मग त्यांनी तसे केल्यावर माशांचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्यांची जाळी फाटू लागली. तेव्हा त्यांचे जे साथीदार दुसऱ्या मसव्यात होते त्यांनी येऊन आपणाला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यास खुणाविले. मग ते आल्यावर
ज्यावेळेस तुमचं धैर्य, तुम्ही ज्यावेळेस येशूचं तुम्ही ऐकतात, तुमच्यामुळे तुमच्या शेजारच्याला आशीर्वाद भेटेल, तुमच्या नातेवाईकाला आशीर्वाद भेटेल, तुमच्या घरच्याला आशीर्वाद भेटेल. हो, जे तुमच्या बरोबर कनेक्ट राहणार आहे त्यांना काय मिळणार आहे? आशीर्वाद मिळणार आहे. हे आशीर्वाद कोण देणार आहे? अरे येशू देणार आहे.
Praise the Lord. Hallelujah.
कोण आशीर्वाद देणार आहे? येशू. आपण म्हणा, मी आशीर्वादित आहे. तुम्ही साधारण नाहीये, तुमच्याकडे येशू आहे. तुमच्या नावेमध्ये कोण आहे बोला ना? येशू बसलेला आहे. तुमच्या नावेमध्ये राहणारा कोण आहे? देव राहणार आहे. साधारण व्यक्ती राहत नाही तुमच्या, म्हणा साधारण नाही राहत.
हालेलुया.
12 लोक होते, जगाला हलवलं.
Praise the Lord.
असं हलवा हलवा जरा, जगाला हलवले.
हलवलं जगाला.
जगाला हलवलं.
असे लय लोक नव्हते. काही काही ठिकाणी म्हणतो आम्ही तर कमीच लोक आहे, तिथं 1000 लोक आहे, तिथं 500. अरे काय नाही, 12 जगाला हलवले. किती लोकांनी म्हणा असं 12 जगाला हलवले.
अरे जरा असा असा हात करा ना.
12 लोकांनी जगाला हलवलंय.
जगाला हलवलंय आंटी, आंटी म्हणा, जगाला हलवलंय.
नाही.
जग हलवण्याची ताकद आहे तुमच्याकडे, माझ्याकडे. ही ताकद कोण आहे? येशू आहे. हालेलुया. तुमच्यामुळे कोणाला आशीर्वाद भेटणार आहे?
जे कनेक्ट आहेत आपल्या बरोबर ते आशीर्वादित होते.
जे तुमच्या बरोबर कनेक्ट आहे त्याला आशीर्वाद भेटणार आहे.
Praise the Lord.
भेटणार आहे का नाही? काय तुम्हाला कन्फ्युज आहे का काही?
नाही.
इकडे बघा माझ्याकडे, कन्फ्युज आहे का काही?
नाही.
हा बोला ना, कन्फ्युज आहे का तुम्ही?
नाही.
तुम्ही कन्फ्युज आहे का?
नाही.
लेकरं म्हणा, माझ्यामुळे दुसरा आशीर्वादित होणार आहे.
आशीर्वादित होणार आहे.
म्हणा
माझ्यामुळे दुसरा आशीर्वादित होणार आहे.
म्हणा, माझ्यामुळं माझी मैत्रीण आशीर्वादित होणार आहे.
माझ्यामुळे माझी मैत्रीण आशीर्वादित होणार आहे.
सुधारणार आहे, बदलणार आहे.
सुधारणार आहे. बदलणार आहे.
हा पेत्रामुळे काय झालंय?
साथीदार आले.
साथीदार आले, जोडीदार कधी येत नव्हते त्यावेळेस आले. जे तुमच्या कधी कामाला नाही येत ना ते येऊ द्या, ते येऊ द्या.
ते पण येणार. आमेन. येस.
कशासाठी येऊ द्या? पाहू द्या येशू काय करत आहे, पाहू द्या त्याला येशू काय किती पॉवरफुल आहे.
आशीर्वादित होण्यासाठी.
तो येशू काय करत आहे, तो येशू पेत्रासाठी करणार आहे, तो तुमच्या मित्रासाठी तो करणारा देव आहे.
Amen. Hallelujah.
पेत्रासाठी करतो, मग त्याच्या मित्रासाठी नाही केलं का?
केलं.
केलं.
जे तुमच्यासाठी केलं ते तुमच्या मित्रासाठीच केलेलं आहे,
Hallelujah.
आमेन.
Praise the Lord.
तुमच्या
Hallelujah.
माहित.
रिश्तेदारसाठी केलेलं आहे, तुमच्या भावबंधासाठी केलेलं आहे, प्रत्येकासाठी केलेलं आहे. काय केलेलं आहे की त्याचं पण तारण झालं पाहिजे.
yes.
Praise the Lord. Hallelujah.
तुम्ही विचार करा ना, हा जे शेजारचे लोक आले त्यांच्या काय तारण झालं नसेल का?
झाला असं.
हा किती लोक आले तिथं नावे, किती काय सांगितलंय
येस.
तेव्हा त्यांचे ते साथीदार दुसऱ्या मसवे आले.
त्यांचे ते साथीदार किती होते?
माहित नाही.
माहित नाही त्यांचे.
त्यांचे ते साथीदार कितीतरी असतील ते, बरोबर आहे की नाही आंटी? हा कितीतरी साथीदार असतील. ते साथीदार आले, ओ कोणामुळे आशीर्वादित झाले?
पेत्र.
पेत्रामुळे. म्हणा पेत्रामुळे आशीर्वादित झाले, म्हणा पेत्रामुळे आशीर्वादित झाले.
आशीर्वादित झालेले आहे.
तुमच्या आणि माझ्यामुळं
आशीर्वादित झाले.
कोणीतरी आशीर्वाद.
तुमचे आशीर्वादित झाले पाहिजे, नातेवाईक आशीर्वादित झाले पाहिजे,
Praise the Lord. Hallelujah.
आमेन.
तुमचा भाऊ आशीर्वादित झाला पाहिजे, तुमची बहीण आशीर्वादित झाले पाहिजे.
Hallelujah.
जरी लांब गेला असेल जाऊ द्या, पण त्यांना बोलवा. कशासाठी बोलवा? आशीर्वादासाठी. कारण की त्यांना परमेश्वराने काय दिलेला? आशीर्वाद दिलेला आहे. कारण की तुमच्यामुळे तुमच्या बरोबर असणाऱ्यांना आशीर्वाद आहे.
Praise the Lord. Hallelujah.
किती पण आपलं नुकसान करू द्या त्यांनी, किती पण नुकसान.
Amen.
आता धंदेवाले एकमेकाला नुकसान करतात का नाही सांगा बरं? हा माझी ती एक लॉन्ड्रीची दुकान होती, मी समोरच्याच म्हणत आहे काय चांगले कपडे नाही करीत तो, काय म्हणायचं मी, तो काय चांगले कपडे नाही करीत, मीच चांगले कपडे करतो.
मी चांगलं. मी चांगलं.
मग पेत्रा बरोबर धंदा करणारे लोक होते, मग ते पण म्हणले असतील जाऊ द्याला, बरं झालं मासे नाही भेटल्याला. काय म्हणत असतील ते, बरं झालं मासे नाही भेटले. पेत्राने सगळं सहन केलं, त्याला काय मिळालेलं आहे? येशू मिळालेला आहे. काय मिळालं बोला ना, जागेवाला बोला हालेलुया.
बोला हालेलुया. काय मिळालं त्याला? येशू मिळालं. त्यांनी सगळं सोडून दिलं. ते नको, त्यांनी जरी माझं नुकसान केलं तर माझ्यामुळे त्याला पण आशीर्वाद मिळले पाहिजे.
Amen.
हे आशीर्वाद परमेश्वर तुम्हाला देतो ना, ते दुसऱ्यांना मिळायसाठी पण देतो.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah.
बोला Aunty hallelujah, Hallelujah.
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 हा, कशासाठी देतो?
दुसऱ्यांना आशीर्वादित करण्यासाठी.
तुमचं किती नुकसान करू द्या दुसऱ्यांनी, वाटोळं करू द्या, पण तुमच्यामुळे त्याला काय मिळणार आहे? आशीर्वाद मिळणार आहे. कसे मिळणार आहे? थोडे मिळणार नाही, करोडोचे आशीर्वाद मिळणार आहे, लाखोचे आशीर्वाद.
Praise the Lord.
अरे आमेन म्हणा ना, लाखोचे आशीर्वाद मिळणार आहे, भरपूर आशीर्वाद मिळणार आहे.
Hallelujah.
त्याचे साथीदार.
Amen.
Hallelujah.
Hallelujah.
मला असं वाटतं तेच मेंबर झाले असतील त्याचे चर्च मेंबर.
हालेलुया.
Hallelujah.
Yes.
काय झाले असती? ती मंडळी झाली तयार.
Yes.
Praise the Lord. Hallelujah.
काय झाली ती मंडळी तयार झाली.
मंडळी.
पेत्रामुळे त्यांना, त्या साथीदारांना पण काय मिळालेलं आहे?
येशू मिळाला.
येशू मिळालेला आहे.
येस.
आणि सगळे मिळून काय झालेलं आहे? पेंटिकॉस्टच्या वेळेस पेत्राला उभं केलेलं आहे. ओ पेत्र उभा राहिलेला आहे. ओ त्यावेळेस किती लोकांची भर पडलेली आहे? 3000 लोकांची भर पडलेली आहे, 5000 लोकांची भर पडलेली आहे. पेत्र कुठे गेलेला आहे? जेलमध्ये गेलेला आहे.
Praise the Lord.
त्यावेळेस तेच लोक पेत्रासाठी काय करत आहे?
मंडळीची त्याच्यासाठी. Praise the Lord.
प्रार्थना करत आहे.
Amen.
जर आज पेत्र जेलमध्ये असला, पेत्र दुःखामध्ये असला, पेत्र त्रासामध्ये असला, तुमचं काम काय आहे?
प्रार्थना,
बोला ना, काय काम आहे?
प्रार्थना करणे.
प्रार्थना.
Hallelujah.
प्रार्थना करायची आहे, भरपूर प्रार्थना करायची आहे, साथ द्यायची आहे. काय करायचं आहे? जबाबदारी स्वीकारायची आहे, लक्ष द्यायचं आहे. देवाच्या अनेक गोष्टी देव तुम्हाला जे सांगत आहे ते करायचं आहे.
Praise the Lord.
काय केलं त्या लोकांनी?
Hallelujah.
प्रार्थना.
हा, साथ दिली.
मंडळीनी प्रार्थना.
कुठपर्यंत साथ दिली?
पेत्र सुटूपर्यंत.
जोपर्यंत पेत्र बाहेर येत नाही तोपर्यंत प्रार्थना चालू आहे.
हालेलुया. येस.
Praise the Lord. Hallelujah.
आपण तर म्हणलं असतं बरं झालं जेलमध्ये गेला, लय आम्हाला बोलत होते ते पास्टर, लय बडबड करते, काही लोक पळून जातात आणि खरंच गेलेले आहे सोडून. पण तरी मला परमेश्वराने मग अशी सांगितलं, त्यांना पण बोला, जरी ते चुकले असतील तर ते पण या देवाच्या राज्यात जाण्यासाठी निवडलेले लोक आहेत.
Praise the Lord. Hallelujah.
Praise the Lord. काय केलं बोला ना?
मंडळीची प्रार्थना सुटूपर्यंत
मंडळीची प्रार्थना.
पेत्र बाहेर येऊपर्यंत पेत्र तुमच्यासाठी प्रार्थना करतो ना, लक्ष आहे का माझ्याकडं?
प्रार्थना चालू आहे.
Praise the Lord.
Yes.
Hallelujah.
जागे आहेत का?
येस.
मग हालेलुया म्हणल्यावर मला समजेल.
Hallelujah.
तुम्ही हालेलुया म्हणलं ना, मग मला म्हणन, मी म्हणन मारे हे जागे.
येस.
पेत्र जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत तुम्हाला काय करायचे आहे?
प्रार्थना.
प्रार्थना करायची आहे. आणि मग पेत्राच्या परिवाराकडे लक्ष दिलं नसेल का?
Amen. दिला असेल लक्ष.
मी माझं असं म्हणणं आहे, तिथं बायबलमध्ये काय लिहिलेलं नाही, पेत्राचं का, पेत्र जेलमध्ये तर तुमचं काम आहे पेत्राच्या मंडळी, पेत्राच्या कुटुंबाकडे लक्ष द्यायचं, पेत्राच्या घराकडे लक्ष द्यायचं, पेत्राच्या लेकरांकडे लक्ष द्यायचं, पेत्राच्या सासूकडे लक्ष द्यायचं.
The Lord.
आज ज्या वेळेस बायबलमध्ये सांगितलं, पेत्र ज्या वेळेस आतमध्ये आहे, एकाग्रतेची काय चाललेली आहे? प्रार्थना चाललेली आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
तुमचा पैसा कामाला येणार नाही, तुमची ताकद कामाला येणार नाही, तुमचं काय कामाला येणार नाही. प्रार्थना.
Praise the Lord.
तुम्हाला काय सोपं वाटलं का प्रार्थना?
नाही.
प्रार्थना काय तुम्ही सोपी समजता का? शस्त्र आहे ते.
हालेलुया.
म्हणा, शस्त्र आहे प्रार्थना.
प्रार्थना.
प्रार्थना विनंती ऊपर जाती है, आशीष लेकर नीचे आती. बोला, प्रार्थना विनंती ऊपर जाती है, आशीष लेकर नीचे आती है. प्रभु हमारा कितना महान, देखो हमसे करता है प्यार. प्रभु हमारा कितना महान, देखो हमसे करता है प्यार. Hallelujah, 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 Hallelujah.
hallelujah.
अरे खुळखुळे नका वाजू. हालेलुया.
हालेलुया.
काय बुक्की मारू राहिले?
नाही. हालेलुया.
काय बुक्की? हालेलुया. जरा मोठा वेगळा आवाज काढा जरा. Hallelujah,
hallelujah.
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 हा, काय केलेलं आहे? काय चालू आहे तिथं?
एकाग्रतेने प्रार्थना.
पेत्रासाठी प्रार्थना चालू आहे.
एकाग्रतेची प्रार्थना चालू आहे.
Praise the Lord.
काय चालू आहे? प्रार्थना.
एकाग्रतेची प्रार्थना चालू आहे.
प्रार्थना साधी नाहीये, पावर आहे.
Yes.
आमेन.
जेलचे बंधन तडातड काय होऊ लागलेलं आहे?
तुटलेले आहे.
तुटू लागलेला आहे. कशामुळे तुटू लागलेला आहे? एकाग्रतेची मंडळाची प्रार्थना.
Yes.
आपला बाप आतमध्ये गेलेला आहे आणि बापासाठी ते काय करत आहे?
Praise the Lord.
प्रार्थना करत आहे. बापासाठी काय करत आहे? रडू रडून ते काय करत आहे? प्रार्थना करत आहे.
Hallelujah.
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 बोला ना हालेलुया.
Hallelujah.
काय करत आहे? कोणासाठी प्रार्थना करत आहे?
पेत्रासाठी
ध्येय कुठपर्यंत पाहिजे? हा, शेवटपर्यंत पेत्र आलाच पाहिजे घरी.
शेवटपर्यंत. येस.
Praise the Lord.
कुठं आला पाहिजे पेत्र?
घरीच आला पाहिजे.
उत्तर घरात दरवाजाला ठोकलं की त्यांनी काय केलं? वाचा त्याच्यामध्ये.
12 नाही 13, 12-13.
हा, वाचा
हे लक्षात आल्यावर
12-13. हा,
तो योहान, ज्याला मार्कही म्हणत, त्याची आई मरिया हिच्या घरी गेला. तेव्हा बरेच लोक एकत्र जमून प्रार्थना करीत होते. तो दरवाजाची दिंडी ठोकीत असता रुदा नावाची मुलगी कानोसा घेण्यास आली. तिने पेत्राचा आवाज ओळखला, पण आनंद
बरेच लोक काय करत होते?
प्रार्थना एकत्र जमून
प्रार्थना करत होते. तुम्ही प्रार्थना साधी नका समजू बरं का.
नाही.
प्रार्थना एक तुम्ही प्रार्थना करताल,
दरवाजे उघडणार आहे.
3.5 वर्ष म्हणा, एलिया म्हणा, एलिया.
एलिया.
शेजारच्याला सांगा एलिया,
एलिया.
देवाचा सेवक.
देवाचा सेवक.
आजी म्हणा एलिया.
एलिया.
तुम्ही म्हणा रे एलिया.
एलिया.
इलिया काय आहे? एका शब्दामध्ये काय झालेलं आहे? ओ आकाशाने कपाटे काय झालेलं आहे? बंद झालेले आहे. कस काय बंद झालेलं आहे? प्रार्थना. ज्यावेळेस त्यांनी काय केलेलं आहे? प्रार्थना केलेली आहे. ओ त्यावेळेस काय झालेलं आहे? ओ पावसाचे दरवाजे बंद झालेले आहे. पण ज्यावेळेस प्रार्थना केली, पावसाचे दरवाजे उघडलेले आहे. Praise the Lord. ज्यावेळेस मंडळीने प्रार्थना केली त्यावेळेस जेलचे दरवाजे उघडे झालेले आहे. ज्यावेळेस प्रार्थना केली, पेत्र दरवाजाजवळ दरवाजा ठोकत आहे.
The Lord.
पेत्र काय करत आहे?
दरवाजा ठोकतोय. Yes, hallelujah.
करा असं.
Praise the Lord.
करून दाखवा. पेत्र काय करतोय?
दरवाजा ठोकतोय.
काय सांगितलं ते 13 वचनामध्ये?
तो दरवाजाची दिंडी ठोकीत असता.
दिंडी ठोकू राहिला. दिंडीचा आवाज कसा राहतो? टंग टंग.
कडी.
कडी. दिंडी म्हणजे कडी. कडी काय करतो? टक करतो का? काय करतो आंटी?
टक टक वाजवते.
काय काय लोक पास्टर उभे जर राहिले तर नको नको जाऊ द्या, गेले आशीर्वाद तुझे. काय गेले तुझे आशीर्वाद गेले. पास्टर आज नका येऊ, पास्टर उद्या नका येऊ, पास्टर परवा दिवशी येऊ नका, तुझे आशीर्वाद काय झालेले? निघून गेलेले आहे. जर देवाचा दास तुझ्या घरी येत आहे तर काय येत आहे? आशीर्वाद येत आहे.
हालेलुया, आमेन.
येतो का नाही?
येतो.
येतो का नाही? बोला ना मग.
येतो.
अरे बोला.
हालेलुया.
येतो का नाही आशीर्वाद?
हालेलुया.
नक्की येतो.
आमेन.
हालेलुया. ज्यावेळी तुम्ही पास्टरसाठी दरवाजा खोलणार आहे त्यावेळेस तुमच्यासाठी अनेक प्रकारचे काय होणार आहे? दरवाजे खुलणार आहे. ज्यावेळेस पास्टर तुमच्या घरी येत आहे, अनेक लोकांचे तारण होणार आहे.
हालेलुया.
किती लोक माझ्या बरोबर आहे?
आमेन.
अनेक लोकांचं काय होणार आहे? तुमच्या घरी प्रार्थना भरणार आहे तर काय होणार? तिथं काय अड्डा चालू करणार आहे का आपण? चाल तू एक पत्ता टाक, मी एक पत्ता टाक, अड्डा चालू करणार का दारूचे की पत्त्याचे?
तारण होणार
काय करणार आहे? प्रार्थना होणार आहे तर काय होणार आहे? बाकीच्या लोकांचं काय होणार आहे? तारण होणार आहे.
आमेन.
काय होणार का नाही?
होणार.
हा, काय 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 लोक झाले आपल्या परिवारासाठी प्रार्थना. अरे पण चार लोक तुझ्याकडे तर येणार आहे ना.
येस.
आल्यानंतर कोणाचं तारण होणार आजी?
त्यांचं तारण.
बोला ना, कोणाचं होणार आहे? त्यांचं तारण होणार आहे. दरवाजा खोला, परमेश्वर तुमच्यासाठी दरवाजा खोले.
म्हणा, परमेश्वर माझ्यासाठी दरवाजा खोलेल.
परमेश्वर माझ्यासाठी द्वार उघडणार आहे.
जर तुम्ही सेवकासाठी दरवाजा खोलत असेल, काही पण असू द्या, कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही सेवकासाठी काय करता, परमेश्वर तुमच्यासाठी दरवाजा खोलेल.
Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah. देव तुम्हाला वज देत नाही का?
देतो,
ती वृद्धा नावाची मुलगी बिचारी आली तिथं, काय ग दार उघडायला आले, तिला वज दिलं.
दार उघडायला
देव तुम्हाला वज देत नाही का?
देतो.
देतो.
पास्टरला दरवाजा उघडा म्हणून. आंटी लक्ष द्या, आहे का नाही?
येस. येस.
हा, कोणासाठी दरवाजा उघडायचा आहे?
पेत्रासाठी.
येशू येत आहे तुमच्याकडे. कोण येत आहे?
हालेलुया.
येशू येत आहे. ज्यावेळेस येशू येत आहे त्यावेळेस काय येत आहे? भरपूर प्रकारचे काय आशीर्वाद येत आहे.
Praise the Lord. Hallelujah.
येशू पेत्राकडे आला तर काय आले?
आशीर्वाद.
आशीर्वाद आले.
आणि येशू कोणामध्ये आलाय?
पेत्रामध्ये आले.
पेत्रामध्ये आला. पेत्र घरामध्ये आल्यानंतर कोण आलेला आहे?
येशू आला.
येशू आलाय. येशू ज्या वेळेस येतो तर खरडाचे आशीर्वाद येत आहे.
Praise the Lord.
बोला Hallelujah, बोला हालेलुया, Hallelujah.
Hallelujah. Amen. Hallelujah. Hallelujah.
दरवाजा उघडा म्हणा, दरवाजा उघडा.
दरवाजा उघडा
कशाचा? काय का लोक नुसते दरवाजेच उघडे. या पास्टर, अरे बाकीच्या गोष्टीचा पण दरवाजा उघडणार.
येस.
तो कोणी उघडणार आहे? तो कोणासाठी येत आहे?
आपणच उघडायचं. येस.
बोला ना, कोणासाठी येत आहे?
आपल्यासाठी.
आपल्यासाठी.
तुमच्यासाठी येत आहे, तुमच्या रक्षणासाठी येत आहे. पारेकरीला आपण पैसे देतो. हा, रात्रीचा त्यांनी फेरा मारलाय म्हणून काय म्हणते त्याला?
वॉचमन.
साथी.
साथी. हा, ऑलरेडी तर परमेश्वर काय देत आहे?
पहारा देतो.
पहारा देते. देवाचे सेवक तुमच्यासाठी काय करत आहे?
पहारे करायचं काम.
पहाऱ्याचं काम करत आहे.
Praise the Lord.
जर पहाऱ्याचं काम करणाऱ्या सेवकाला तुम्ही काय करायचं आहे?
Hallelujah.
सगळ्या पद्धतीने मदत करायची आहे.
Praise the Lord. Hallelujah.
किती लोकांनी ऐकलंय?
Hallelujah.
Hallelujah.
हा, सगळ्या प्रकारची मदत आली पाहिजे.
येस.
हे मी सांगावं म्हणून नाही, प्रेस लॉर्ड, हे तुमच्या आशीर्वादासाठी आहे.
येस.
प्रेस लॉर्ड. बायबलमध्ये काय सांगितलं? त्या मुलीने काय केलं?
पेत्र दरवाजा ठोकीत असताना.
हा?
तो दरवाजाची दिंडी ठोकीत असता रुदा नावाची मुलगी कानोसा घेण्यास आली. तिने पेत्राचा आवाज ओळखला, पण आनंद झाल्यामुळे दरवाजा न उघडता आत धावत जाऊन तिने सांगितले की पेत्र दाराशी उभा आहे. त्यांनी तिला म्हटले, तू बावचळलीस. तरी तिने खात्रीपूर्वक सांगितले की मी म्हणते तसेच आहे. ते म्हणाले, तो त्याचा देवदूत आहे. मग पेत्र तसंच ठोकीत राहिला असता त्यांनी दरवाजा उघडला आणि त्याला पाहून ते थक्क झाले.
हालेलुया.
त्याने काय केलेलं आहे? दरवाजा उघडलेला आहे.
Praise the Lord.
आता दरवाजाहून एक उदाहरण आहे. म्हणा नोहा,
नोहा.
Noah.
परमेश्वराने एक द्वार बनवायला लावलं नोहाला, ते तारूला.
तारुला.
जोपर्यंत तो दरवाजा उघडा आहे तोपर्यंत लोक आलेले नाही. जंगली प्राणी आलेले आतमध्ये, जंगली काय आलेले प्राणी आलेला आहे. पण परमेश्वराची वेळ आली, व त्या वेळेला काय झालेलं आहे? दरवाजा बंद झालेला आहे, लोक साडून मेलेले आहे.
Praise the Lord.
Praise the Lord.
Praise.
Lord.
Hallelujah.
परमेश्वराचा द्वार, तुम्ही परमेश्वरासाठी दरवाजा उघडणार आहे, सेवेसाठी दरवाजा उघडणार आहे, तर तुमच्यासाठी तुम्ही वाचले जाणार आहे. पण जर दरवाजा एकदाचा बंद झाला तर वाचणार नाहीये.
Hallelujah.
Praise the Lord.
आता दरवाजा उघडा आहे.
Yes.
Hallelujah.
कशासाठी उघडा आहे?
तारणाचा दरवाजा.
तुमच्यासाठी.
येस.
तारण फक्त आपणच घ्यायचं का? मला स्वर्गाची चावी पाहिजे, शेजारचा वाईट वागतो मग त्याला द्यायची नाही का?
द्यायची.
अरे त्याला पण द्यायची. लक्ष दे बाळा. आपण म्हणतो, काही लोक म्हणतात नको नको त्याला कशाला सांगायला पाहिजे, तो असं करतो तो. अरे तो काय करतो करू दे, तुला किल्ली मिळाली. असं करा जरा,
चावी.
चावी
मिळाली का नाही?
मिळाली.
मिळाली.
खडंग खडंग खळखळ चावीचा आवाज येतो का नाही?
येस. मिळाली. येस.
हे चावी अशा काय काय मिळाली?
मिळाली. चावी
चावी
कोणाला मिळाली?
आपल्याला मिळाली.
आपल्याला चावी मिळाली. मग आज आपल्याला काय करायचं आहे? चावी दुसऱ्याला पण द्यायचं आहे.
दुसऱ्याला द्यायची.
स्वर्गातली चावी, स्वर्गाच्या
Praise the Lord.
Lord, amen.
राज्याची किल्ली आहे ती.
Hallelujah.
कोणत्या राज्याची किल्ली मिळाली तुम्हाला मला?
स्वर्गाच्या राज्यात.
स्वर्गाच्या राज्याची किल्ली मिळाली. नोहाने काय केलेलं आहे? जोपर्यंत नोहा, जोपर्यंत पूर येत नाही, जोपर्यंत पाऊस येत नाही, ज्या बायबलमध्ये सांगितलं की परमेश्वराने पाण्याने नाश केलेला आहे.
Praise the Lord. Hallelujah.
पाणी जोपर्यंत पडत आहे, नाव तरंगत आहे, दरवाजा खुलाच आहे, तरी मग परमेश्वराने काय केलं? काही लोक आतमध्ये येत नाहीये, परमेश्वराने दरवाजा बंद केलेला आहे.
हालेलुया.
ज्यावेळेस तो तारू बनत होता, तारू ज्यावेळेस बनवत आहे त्यावेळेस संधी.
त्यावेळेस सांग.
आता प्रार्थना करायला, बायबल वाचायला, आराधना करायला तुम्हाला संधी आहे.
Praise the Lord.
मेल्यानंतर संधी नाहीये. Praise the Lord, hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
लक्ष आहे का माझ्याकडे? किती लोक माझ्या बरोबर आहे?
Hallelujah.
आज तुमच्यासाठी दरवाजा उघडा आहे.
Praise the
Amen.
मग आराधना करा, हालेलुया बोला, प्रेज the Lord बोला.
Lord.
काय
संधी आहे.
संधी.
हे दरवाजा काय उघडा आहे?
उघडा आहे.
जे तुम्हाला जग पाहायला भेटतं, पण ज्यावेळेस जीवन ऑफ होईल, ऑफ झाल्यानंतर संधी नाहीये.
संधी नाही.
Praise the Lord.
Praise the Lord. बोला, किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
Hallelujah.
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 बायबलमध्ये सांगितलं की ज्यावेळेस नोहा तो दरवाजा बंद झाला, कितीतरी लोक पाण्याने सगळे लोक काय झालेले आहे? झाडून मेलेले आहे. आणि सदम गमोराचं पण उदाहरण घ्या. सदम गमोरामध्ये बायबलमध्ये सांगितलं लोट आणि त्याचं परिवार काय झालेला आहे? वाचलेला आहे. त्याची बायको पण काय झालेली आहे? तिने मागं पाहिलं म्हणून ती काय झालेली आहे? मिठाचा खांब झालेली आहे. तुमचं आणि माझं ध्येय काय पाहिजे? परमेश्वराने सांगितलेलं गोष्टीकडे तुमचं आणि माझं ध्येय पाहिजे,
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
लक्ष पाहिजे म्हणा, लक्ष.
Amen.
Hallelujah.
ए नोहाचं लक्ष कुठं आहे?
Hallelujah.
परमेश्वराने सांगितलेल्या गोष्टीकडे आहे. पेत्राचं लक्ष कुठं आहे? देवाने सांगितलेल्या वचनाकडे.
Praise the हालेलुया.
आणि मंडळीचं लक्ष पण कुठं आहे?
परमेश्वराकडे.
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 Praise the Lord.
तुमचं लक्ष कुठं पाहिजे?
परमेश्वराकडे पाहिजे.
परमेश्वर.
का एकटं स्वर्गात जायचं? आता मी जातो एकटंच.
नाही.
घरचे येत नसेल तर त्यांना छडी द्या, चल प्रार्थनेला आणायचं त्याला पण.
Hallelujah.
बायको असो, नवरा असो, मुलगी असो, कुणी पण असो, आज
नवरा.
Praise the Lord.
आपण देवाच्या राज्यामध्ये जाणार, ते पण गेले पाहिजे.
ते पण गेले पाहिजे.
Praise the Lord. Hallelujah.
Praise the Lord. त्यांच्यासाठी पण दरवाजा आता काय आहे? उघडा आहे.
उघडा आहे.
एकदा दरवाजा बंद झाल्यानंतर काय सांगा बरं,
काही उपयोग नाही.
नाही.
उपयोग आहे का?
नाही.
हा, आता परमेश्वर तुमच्यासाठी काय खोलत आहे?
दार खोल.
दरवाजा खोलत आहे. तुम्ही त्या लोकांना आणा, त्या व्यक्तीला आणा. Praise the Lord. पेत्राने काय केलं? पेत्र ज्यावेळेस पेत्रासाठी काय केलेलं आहे?
ठोकीत राहिला. दार उघडलं.
दार उघडलं. पुढं काय सांगितलं?
मग पेत्र तसाच ठोकीत राहिला असता त्यांनी दरवाजा उघडला आणि त्याला पाहून ते थक्क झाले. तेव्हा उभे राहा म्हणून त्याने हाताने त्यास खुणाविले. आपणाला प्रभूने कसे बाहेर काढिले हे त्याने त्यास सविस्तर सांगितले आणि म्हटले की हे याकोबास व बंधुजनास सांगा. नंतर तो दुसऱ्या ठिकाणी निघून गेला.
हा, पेत्राचं लक्ष येशूकडे आहे.
परमेश्वर आहे. येस.
मंडळीचं लक्ष पण काय आहे?
येशूकडे.
येशूकडे. अशा बरंच उदाहरण आहे. मी जर सांगत बसलो तर काय होणार आहे?
वेळ.
वेळ पुरणार नाही. ठीक आहे, या वचनाद्वारे देव तुम्हाला मला आशीर्वाद.